बघा प्रेक्षकाचा जनसागर किती आलाय. असोली सर, जनसागराचा महासागर झालेला आहे. सागराला उधाण आलेला आहे. एवढा आत प्रेक्षक आहे तेवढाच बाहेर प्रेक्षक आहे. दोन स्क्रीन लावल्यात बाहेर. हो हो आणि पैलवान श्रीमंत भोसले व्यंकोबा तालीम इचलकरंजी अमृत भोसले मामांचा पट्टा पुन्हा होती विजय. चला मान्यवर पाहुणे, आजच्या मैदानामध्ये तीन लाखाची नंबर चारची कुस्ती प्रारंभ होते. चला सिकंदर शेख तयारी करून चला. शिवराज लाक्षे, शेंडी कुमार, भोला ठाकूर आणि सिकंदर शेख, माऊली कोकाडे आणि आशिष होटा. चलो मल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर या मैदानमध्ये भारतातले एक उत्कृष्ट कुस्ती मैदान आयोजित केलं म्हणून युगेंद्र दादांचा मानाचा फेटा त्यांचा घेऊन आलेले आहेत. आणि मल्ल सम्राटांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल आणि फेटा बांधायला सुद्धा आप्पा जातील. सहा हजार कितवा आप्पा? सहा हजार सहा हजार अठरावा मानाचा फेटा घेऊन आलेले युगेंद्र दादांना. युगेंद्र दादांना विनंती, आपण आतमध्ये या. तुम्हाला फेटा बांधून तुम्हाला तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. तमाम पैलवानांच्या वतीनं त्यांचा हा मानाचा फेटा आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून हा फेटा बांधतात ते. युगेंद्र दादांना विनंती, आतमध्ये या, आतमध्ये या. जिथं जिथं कुस्ती कमिटी आहे, जिथं जिथं यात्रा कमिटी आहे, जिथं जिथं आयोजन कमिटी आहे, आयोजन कमिटीला फेटा बांधला जातो मला सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या माध्यमातून.
विद्या प्रतिष्ठाचे तरुण तडफदार खजिनदार युवा नेते युगेंद्र पवार यांचं मैदानामध्ये आगमन होत आहे.
शाबास! शाबास! आणि बाळू बोडके पैलवान पुन्हा विजय झालेला. फेटा महाराष्ट्राच्या लाडक्या युवा नेत्याला.